असा व्ह्यू आहे आणि इकडे श्रावणी जाते. तुम्हाला इकडे दाखवते. आता आता सगळ्यांना जादू दाखवणार आहे मी, जादू.
छोटा मुलगा ते.
अरे, कॅमेरा कसा फिरवायचा तेच नाही माहिती मला. सुंदर असा व्ह्यू आहे. इकडे धुके धुके झालेले आहेत. इकडे बघ. इकडचा व्ह्यू दाखवते मी जरा कॅमेऱ्यावर. चला, तुम्हाला दाखवते आता पुढे व्ह्यू छान होते. ते बघा, ते वरती आहे, दिसणार नाही तितक्या दूर. हे बघा, हे इथं. थांबा, तुम्हाला मंदिर दाखवते.
नाही, ते शॉर्ट क्लिप कॅप्चर करायला नंतर एडिट करू आपण.
इथं एक मंदिर आहे.
कसं होतं, मीच ड्राईव्ह.
हा, हे बघा, व्ह्यू बघा. हा, ऑलमोस्ट पोहोचलोय आम्ही आता, पण आम्ही ट्रॅक वरती जाणार नाही, इथूनच. काय एवढं धुकं आहे, इमॅजिन पण नाही करू शकत एवढं धुकं आहे. बघा, समोरचं काही एक दिसत नाहीये. माझ्या मागच्या साईडला तुम्हाला दिसत असणार. खूप खूप धुकं आहे. रस्ता आहे जवळ आहे, पण दिसत नाहीये.